मध्यम मार्ग शिकवणारे महाकरुणी तथागत गौतम बुद्ध, समतेची शिकवण देणारे संत कबीर, अज्ञानाच्या अंधारात खितपीत पडलेल्या आणि 18 विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या अशा हरिजन गिरिजन अडलेल्या नडलेल्या आणि वर्ण व्यवस्थेच्या चौकटीत पिडलेल्या ज्या दीनदलितांनी उद्धार केले ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांच्यामुळे मुलींना शिक्षण मिळालं आणि माझ्यासारख्या सामान्य मुलींना इथं बोलण्याची संधी मिळाली, त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले, बहुजनाचे राज्य प्रस्थापित करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि बहुजनाचे उद्धारक, प्रज्ञावंत, प्रज्ञासूर्य, स्वतंत्र भारताचे घटनेचे शिल्पकार, भारतरत्न, विश्वरत्न, विश्वभूषण, परमपूजनीय, the greatest one and only doctor Babasaheb Ambedkar. अशा थोर पुरुषांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सगळ्यात आधी घाणेगावमध्ये शिवरायांच्या मावळ्यांना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निळ्या बांधवांना माझा क्रांतिकारी जय भीम. गरज उठे गगन सारा, समुद्र छोरे अपना किनारा. गरज उठे गगन सारा, समुद्र छोरे अपना किनारा. हिल जाए जहाज सारा, हिल जाए जहाज सारा, जब गुंजे जय भीम का नारा, जब गुंजे जय भीम का नारा. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ज्यांनी केला लाखो माणसांचा उद्धार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ज्यांनी केला लाखो माणसांचा उद्धार, संघर्षातून मिळवून दिला आम्हाला अधिकार, संघर्षातून मिळवून दिला आम्हाला अधिकार. अशा ज्ञान सूर्याला माझा कोटी कोटी प्रणाम, अशा ज्ञान सूर्याला माझा कोटी कोटी प्रणाम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, म्हणजे आज उत्सवाचा दिवस आहे, आज उमंगाचा दिवस आहे आणि आज आनंदाचा दिवस आहे, कारण आज आहे भीम जयंती. आपण प्रत्येक महापुरुषांची जयंती एवढ्या धूमधाम मध्ये साजरा करतो, पण आपण ही का बरं करतो? आज जितके पण महापुरुष झाले ना, त्यांच्या आयुष्यात संकट हे आलेच आहे, परंतु त्यांच्याकडे दोन मार्ग होते. एक तर त्या संकटाला घाबरून मागं थांबायचं किंवा त्या संकटाला लाथ मारून सामोरं जायचं. आणि या सर्व महापुरुषांनी दुसरा मार्ग निवडला, म्हणून आपण त्यांची जयंती एवढ्या धूमधडाक्यात साजरी करतो. पण आता ही झाली महापुरुषांची गोष्ट, पण आपली काय? आपल्या आयुष्यात जर का छोटासा संकट देखील आलं की आपल्या डोळ्यासमोर एकच मार्ग दिसतो आणि तो मार्ग म्हणजे आत्महत्या. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यात जर का संकट आलं ना की समजून घ्यायचं की वरच्या देवाचं लक्ष सगळ्यात जास्त आपल्याकडे आहे, जेणेकरून आत्महत्यासारखा घाण विचार हा आपल्या मनात कधीच येणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामधील एक छोटासा प्रसंग सांगते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 10वीची परीक्षा होती तालुक्याच्या ठिकाणी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिस्थिती ही खूप गरिबीची होती, खूप हालाकीची होती. तेव्हा रामजी बाबांनी विचार केला, सर्व कुटुंबाला तालुक्याच्या ठिकाणी येणे आपल्याला काही परवडणार नाही, कारण एवढे पैसे नव्हते ना त्यांच्याकडे. म्हणून रामजी बाबांनी भीमरावाला सोबत घेतलं आणि तालुक्याच्या ठिकाणी भाड्याची खोली घेऊन ते तिथे राहू लागले. पहिल्या दिवशी भीमराव सकाळी 11 वाजता पेपरला गेले की दुपारी 3 वाजता घरी आले. रामजी बाबांनी भीमरावाला जेवायला वाढलं. तेव्हा भीमराव रामजी बाबाला म्हणाले, बाबा तुम्ही सुद्धा खूप दमले आहे आणि तुम्ही एवढ्या कष्टाने माझ्यासाठी स्वयंपाक बनवला, म्हणून तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर जेवायला बसा. तेव्हा रामजी बाबा म्हणाले, नाही ना भीमराव, माझं पोट भरलं आहे, तुम्ही जेवण करून घ्या. दुसऱ्या दिवशी भीमराव सकाळी 11 वाजता पेपरला गेले की दुपारी 3 वाजता घरी आले. रामजी बाबांनी भीमरावाला जेवायला वाढलं. तेव्हा भीमराव रामजी बाबाला म्हणाले, बाबा काल तर तुम्ही माझ्या. तिसऱ्या दिवशी भीमराव सकाळी 11 वाजता पेपरला गेले की दुपारी 3 वाजता घरी आले. रामजी बाबांनी स्वतःच्या हाताने भीमरावाला जेवायला वाढलं. भीमराव असे जेवायला बसले आणि रामजी बाबाला म्हणाले, बाबा आज तरी माझ्यासोबत जेवायला बसा, आज तर तुम्हाला हमखास माझ्यासोबत जेवायला बसेल. तेव्हा रामजी बाबांनी परत एक कारण सांगितलं. भीमरावांना समजत नव्हतं की रामजी बाबा जेवणाच्या नावामुळे एवढे कारण का देत आहे, नेमकी अडचण काय. थोड्या वेळाने रामजी बाबा घराच्या बाहेर गेले तेव्हा भीमरावांच्या चटकन लक्षात आलं की जेवणासाठी लागते भाकर. म्हणून भीमराव भाकरीच्या टोपलीत भाकरी आहे का नाही या बघायला गेले. त्यात तर भाकरीचा शिल्लक कण सुद्धा उरला नव्हता. थोड्या वेळाने रामजी बाबा घरी परत आले तेव्हा भीमराव पळत पळत रामजी बाबाकडे गेले आणि म्हणाले, बाबा तुम्ही पोट भरून तर जेवण करता ना? तेव्हा रामजी बाबा म्हणाले, हो मी पोट भरून जेवण करतो. तेव्हा भीमराव म्हणाले, नाही बाबा तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही जेवण नाही केलं. जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर गेला होता तेव्हा मी भाकरीच्या टोपलीत भाकरी आहे का नाही या बघितल्या, त्यात तर भाकरीचा एक शिल्लक कण सुद्धा नव्हता उरला. मग तुम्ही जेवण कसं केलं? बाबा तुम्हाला भूक नाही लागत का? बाबा तुम्हाला त्रास नाही होत का? बाबा तुम्ही जेवण का बरं करत नाही? असे अनेक प्रश्न बाबासाहेब त्यावेळी रामजी बाबांना विचारत होते. रामजी बाबांनी असं उत्तर दिलं की भीमरावांच्या डोळ्यातून अश्रूची धारा वाहू लागली. रामजी बाबा म्हणाले, भीमराव जेव्हा तुम्ही खूप मोठे बॅरिस्टर होशाल, जेव्हा तुम्ही खूप मोठे शिकून या देशासाठी काहीतरी मोठं काम करशाल, तेव्हा माझी खरी भूक भागन भीमराव. या भाकरीच्या तुकड्याने माझी भूक नाही भागणार भीमराव. यावरून आपल्याला हे समजतं की एक वडील त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी स्वतः उपाशी राहायला सुद्धा तयार आहे. आणि आपण काय करतो, जसं आपण मोठं झालो, आपल्या हातात पैसे आले की आपण आपल्या बापाला घराच्या बाहेर काढून देतो, त्यांना जेवणासाठी तरसवतो. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, आज तुम्ही आणि मी जे आहे ना, जे खातो ना, जे बोलतो ना, जे करतो ना, जे घालतो ना, ते सगळे आपल्या बापाची देणे विसरू नका. यावरून आपल्याला हे मस्तक की एका वडिलांचा जीव त्यांच्या मुलांमध्ये किती असतो, जसा रामजी बाबांचा जीव त्यांच्या लेक भीमरावमध्ये होता. एकदा रामजी बाबा आणि भीमराव या बाप लेकाच्या जोडीसाठी एकदा दोन टाळ्या व्हायलाच पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
हवा वेगानं नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगानं नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबाचा लेक भीमराव, असा रामजी बाबाचा लेक भीमराव लाखात नाही तर जगात एक होता. असा रामजी बाबाचा लेक भीमराव लाखात नाही तर जगात एक होता. भीम ने आंखें खोली, हर कोई इंसान बन गया. भीम ने आंखें खोली, हर कोई इंसान बन गया. भीम ने जुबान खोली, हर कोई तूफान बन गया. भीम ने जुबान खोली, हर कोई तूफान बन गया. भीम ने किताब खोली, हर कोई विद्वान बन गया. भीम ने किताब खोली, हर कोई विद्वान बन गया. और भीम ने कलम खोली और इस देश का संविधान बन गया. और भीम ने कलम खोली और इस देश का संविधान बन गया. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय. आणखीन एक गोष्ट, माझी एक इच्छा आहे की आपल्या घाणेगावचं नाव अख्ख्या देश पातळीवर गाजलंच पाहिजे. त्यासाठी माझं एक युट्यूब चॅनल आहे sayli Gaikwad या नावाने. तुम्ही आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आजच्या तरुण पिढीपर्यंत माझे हे अनमोल विचार पोहोचलेच पाहिजे. धन्यवाद.